मागील काही दिवसांपासून सोन्या चांदीच्या किमतीत सातत्यानं वाढ होत होती. त्यामुळे यंदाच्या अर्थसंकल्पाकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. यंदाच्या अर्थसंकल्पात तरी सोन्या चांदीच्या किमती कमी होतात का, असा प्रश्न नागरिकांना पडला होता. आणि त्यानंतर आज अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी देशाचं बजेट जाहीर केलं. या बजेटमध्ये अनेक मोठमोठ्या घोषणा करण्यात आल्या आणि याचाच परिणाम म्हणून सोन्या चांदीच्या किमती देखील कमी झाल्या आहेत. जशा सोन्या चांदीच्या किमती कमी झाल्या तशा नागरिकांनी देखील हे विकत घेण्यासाठी खरं तर सराफा दुकानात गर्दी केली आहे आणि अशाच काही ग्राहकांशी आम्ही संवाद साधलाय.
खूप छान वाटतंय, कमी झाल्या किमती. आम्हाला खरेदी करायचं होतं खूप दिवसापासून. आम्ही लगेच न्यूज बघितली आणि खरेदी करायला आलो. 4-5 हजार रुपये फरक पडला. छान झालं.
किती काय घेतले तुम्ही?
आम्ही एक चैन आणि अंगठी घेतली.
बरं.
छान, म्हणजे चांगलं वाटतंय. सोन्याच्या किमती आणखी कमी झाल्या तरी चांगलं वाटेल.
बजेट नंतर जवळजवळ 3-1 हजार रुपयाचा फरक पडलेला दिसतोय मार्केटमध्ये. अजून जरा कमी झालं तर लग्न सराईत वगैरे आम्हाला घ्यायला आनंद होईल त्याचा.
करायला सोनं खरेदी करण्यासाठी?
हो, येस. बजेट ज्यावेळेस 1:30 वाजता डिक्लेअर झालं तर म्हटलं तर आपल्या बजेटमध्ये बसेल तेवढं काहीतरी घेता येईल. आता नुकतंच बाळा मुलीला मुलगा झालाय, त्याच्यासाठी कानातले डूल वगैरे घेतले आता.
बरं, किती फरक पडला बजेटमध्ये?
<laughs> तरी 3-1 हजार रुपयाचा फरक पडला.
म्हणजे आता वाढेल किमती सोनं खरेदी?
सांगता येत नाही, पण आता तर आहेच, वाच कमी झालेले आहेत.
काय वाटतंय, काय सोन्याच्या किमती कमी झाल्या, तुम्ही लगेच सोनं खरेदी घेण्यासाठी आलाय?
येस, ॲक्च्युली आयडिया नव्हती. इथं आल्यानंतर कळालं की रेट कमी झालेत आज. कालच्याच दिवशी आम्ही सोनं खरेदी केलं आणि आज शक्य त्याच्यात 3300ची घसरण झाली. तर तो ॲव्हरेज काढण्यासाठी आज पण आम्ही खरेदी करून घेऊ थोडी.
हो का? काय वाटतं, सोनं खरेदी वाढेल आता?
सांगता ना, आता एवढा जर डाऊनफॉल आला तर ॲव्हरेजली 2 ते 4 दिवस राहू शकतो अजून असा. त्याच्यानंतर मग पुढे काय होतं काही सांगता नाही येत.
काय घेण्यासाठी, कोणत्या बातम्या पाहून तुम्ही घेण्यासाठी आला?
हा, आम्ही लग्नाची शॉपिंग करण्यासाठी आलो.
माझं म्हणणं एवढंच आहे की ते कमी दर तसेच राहावेत, परत उद्या लगेच उद्या वाढू नयेत. ते थोडे दिवस तरी आम्हाला जरा दिलासा, कारण मागच्या वर्षीचा 50,000 भाव होता आणि तो आता जातोय 70,000, तर it is not good. एवढी आहे. आणि चांदी पण बघा ना, म्हटलं 60,000वरनं डायरेक्टली 90,000वर गेलेली आहे. तर हे एवढे राहावेत भाव किंवा त्याच्यापेक्षा कमीच व्हावेत.
पण आता काय तुमच्या भावना आहेत, कमी झाल्या एकदम?
नाही, आश्चर्याचा धक्का बसलाय, बरं वाटलं. बघू आता, विचार करू आम्ही इथे काय घ्यायचं ते. <laughs>
एकदम छान आहे. लग्न सराईमध्ये असे कमी झालं तर भरपूर खप होईल, गिराईक पण भरपूर येईल आणि समतोल प्रमाण राहिला पाहिजे. लोकांना पण घेणं पण परवडलं पाहिजे आणि त्याचा आनंद पण घेता आला पाहिजे.
आनंदच आहे. अजून दोन चार वस्तू जास्त घेता येतील, वापरता येतील. स्वागत आहे.
तुम्ही आता रुपयांनी किमती कमी झाल्या तर सोनं वगैरे घेण्यात वाढ होईल आता?
होईल, वाढ होईल, ग्राहकांच्या मध्ये वाढ होईल.